नमस्कार मंडळी, मी आलू आणि गोबीची भाजी करत आहे. आलूला मी परतून घेतलेला आहे थोड्याशा तेलामध्ये, त्याच्यामध्येच मी गोबी फ्राय करून घेत आहे. गोबीला सुद्धा फ्राय करून काढलेला आहे आणि मॅरिनेट करण्यासाठी लाल तिखट टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, काळा घरगुती मसाला टाकलेला आहे, किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि त्याला मॅरिनेट करून मीठ टाकून मॅरिनेट करून ठेवलेला आहे. त्याच कढईमध्ये मी तेल तेलामध्ये कांदा परतून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये नंतर मी जिरे आणि मोहरी टाकलेली आहे आणि टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी टाकलेली आहे, तेल सुटोस्तर परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि किचन किंग मसाला आणि घरगुती थोडासा मसाला मी टाकलेला आहे. हे झाल्याच्या नंतर कांदा तळलेला मी टाकलेला आहे आणि अर्धी वाटी यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम टाकलं तरी चालते, थंड टाकलं तरी चालते. पाणी टाकून कसुरी मेथी टाकून एकजीव करून घेतलेला आहे. त्यानंतर हे मी गोबी आणि आलू यामध्ये सोडलेला आहे आणि थोडं पाच मिनिटं वाफ दिलेली आहे. झालेली आहे आपली तयार भाजी. व्हिडिओ आवडला असेल.